सुसंस्कृत पुण्यात नक्कीच चाललंय तरी काय अशा घटना सकाळपासूनच समोर येत आहेत. पहिली बातमी समोर आलेली आहे ती एका विकृत तरुणाची. एका श्रीमंत घरातील मद्यधुंद अवस्थेतील एका तरुणानं भर रस्त्यात अलिशान गाडी उभी करून रस्त्यावर दुभाजकावर लघुशंका केली आहे. दारूच्या नशेत हा तरुण भर रस्त्यात अश्लील चाळे देखील करत होता. आणि दुसरी घटना घडली ती पुण्यातल्या कोथरूड भागात तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. क्षुल्लक कारणावरून एका रिक्षा चालकानं साथीदारांच्या मदतीनं या तरुणाला मारहाण केलेली आहे. तर पुण्यातील दहशतीची तिसरी घटना घडली आहे ती पुण्यातील मोमीनपुरा भागातील एका विक्रेत्याला टोळक्याकडून मारहाण करण्यात आली आणि नेमकी ही मारहाण कशामुळे झाली हे अद्याप समजू शकलं नाहीये. त्यामुळे या सुसंस्कृत पुण्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता समोर येऊ लागलाय, कारण पुण्यामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढताना दिसतंय. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक कुठेतरी राहिला नाहीये का असा प्रश्न देखील निर्माण झालाय. ही आपण तीन दृश्य बघतोय. आज पुण्यामधील या तीन घटना समोर आलेल्या आहेत आणि त्यामुळे पुण्यामध्ये कायद्याचा धाक नाही का असा प्रश्न निर्माण करणाऱ्या तीन घटना आपण बघू शकतोय.